नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. नेचर डिलाईट डेअरी परिवारावर आयकर विभागाने धाड टाकल्याने सामान्य जनता प्रशासनावर प्रचंड नाराज. इंदापूर तालुक्यातील बेलवाडी येथील प्रसिद्ध उद्योजक अर्जुन हरिभाऊ देसाई यांच्या नेचर डिलाईट डेअरी परिवार व उद्योग समूहावर आयकर विभागाने बुधवारी सकाळी धाड टाकली. त्याचबरोबर देसाई यांचे जावई जय हिंद कॅटल फीडचे संचालक श्री मयूर कांतीलाल जामदार यांच्या निवासस्थानावरही आयकर विभागाचे पथक पोचले होते. या छापेमारीमुळे इंदापूर तालुक्यात प्रचंड मोठी खळबळ उडाली आहे. कारण अर्जुन देसाई हे मोठे उद्योजक असून प्रामाणिक बांधकाम व्यवसाय देखील आहेत. नेचर डिलाईट उद्योग समूहाबरोबर देसाई इन्फ्रा नावाची मोठी कंपनी देखील त्यांची आहे. देसाई उद्योग समूहाचे दुग्धजन्य प्रकल्प, पशुखाद्य उत्पादन, पाणी प्रकल्प कळस या ठिकाणी कार्यरत आहेत. नेचर डिलाईट डेअरी परिवाराच्या वतीने नेचर दूध प्रकल्पासाठी सुमारे 20 लाख लिटर दैनंदिन क्षमता असलेला मोठा दूध प्रकल्प गेली 8 वर्षे कार्यरत आहे. सबंध राज्यातून नेचर डिलाईट डेअरीसाठी दूध आणले जाते. या माध्यमातून दूध पॅकिंग करून ग्राहकांना स्वच्छ दूध उपलब्ध करून देण्यात येते. तसेच बटर, लोणी, दूध पावडर, फ्लेवर मिल्क, तूप यांचे उत्पादन घेऊन वितरण केले जाते. या प्रकल्पाबरोबरच पाणी प्रकल्प व जयहिंद कॅटल फीडच्या माध्यमातून पशुखाद्य उत्पादन मोठ्या प्रमाणात केले जाते. देसाई कुटुंबाकडून सर्वसामान्य नागरिकांना नेहमी सर्व प्रकारे मदत होत असते. कंपनीच्या CSR फंडातून तालुक्यातीलच नव्हे तर राज्यातील गरजूंना देसाई परिवार मदत करत असतो. परंतु बुधवारी सकाळी 6 वाजता आयकर विभागाचे 25 ते 30 अधिकारी 8 वाहनाच्या ताफ्यासह नेचर उद्योग समूहात दाखल झाले होते. त्यानंतर त्यातील एका पथकाने देसाई यांच्या घरातही झाडाझडती घेतली. दुसरीकडे देसाई साहेब यांचे जावई मयूर कांतीलाल जामदार यांच्या बेलवाडी येथील पवारमळा या निवासस्थानी पहाटे आयकर विभागाने छापा टाकला. दुपारी 2 वाजेपर्यंत अधिकारी जामदार यांच्या निवासस्थानी तपासणीसाठी बसून होते. तर देसाई यांचे कदमवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील नातेवाईक संतोष कदम व संसरगावातील दादा मोहिते यांच्या देखील निवासस्थानी आयकर विभागाचे अधिकारी पोहोचल्याची चर्चा परिसरात होती. एका बाजूला राज्याचे मंत्री महोदय श्री धनंजय मुंडे यांच्यावरती नुसते आरोप होत नसून सामाजिक कार्यकर्ते व विद्यमान लोकप्रतिनिधी यांनी पुरावे देऊन सुद्धा त्यांची ईडी अथवा सीबीआयने कोणतीही चौकशी केल्याचे दिसून येत नाही. याउलट इंदापूर तालुक्यातील माळरान जागेवरती दूध प्रकल्प उभारून हजारो तरुणांना रोजगार उपलब्ध केल्याने व सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न केल्याचे दिसून येत असताना कोणत्या आकसापोटी नेचर डिलाईट डेअरी प्रकल्पावर कारवाई झाली हे समजून येत नाही. कारण अर्जुन हरिभाऊ देसाई हे विद्यमान उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व इंदापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार व विद्यमान मंत्री महोदय दत्तात्रय मामा भरणे यांचे निकटवर्तीय मानले जातात आणि अजितदादा सत्तेमध्ये असताना देखील देसाई परिवारावरती धाड पडते, याचे नक्की कारण काय? यामुळे इंदापूर तालुका व परिसरात तीव्र संतापाची लाट निर्माण झाली आहे. देसाई कुटुंबाने सामाजिक जाणीवेची भान ठेवून सतत समाजाला मदत केल्याने त्यांच्याविषयी जनतेत कृतज्ञतेची भावना निर्माण झाली आहे. तेच नवीन नवीन व्हिडिओ व बातम्या पाहण्यासाठी शिवशाही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.